अ, जामनेर शहरामध्ये आज सायंकाळी एका कॅफेमध्ये अ, एका मुलांसोबत काय मुलांचा वादविवाद झाला होता. ते वादविवादनंतर त्या मुलांना मारहाण केलं होतं आणि त्याला परत म्हणजे बसस्टँडजवळ आणून त्यांना नंतर परत मारहाण झाल्या होत्या. मग त्याच्यानंतर त्यांचा आईवडील त्या स्पॉटवर पोहोचला. नंतर त्या मुलांना हॉस्पिटलला नेलं आणि हॉस्पिटलला उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू घोषित करण्यात आलेला आहे. या पूर्ण घटनेमध्ये अ, पोलिसांनी आमचा एफ आय आर दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आतापर्यंत आम्ही दोन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे आणि आतापर्यंत आठ लोकांचं नाव देखील आम्ही निष्पन्न केलेलं आहे. पोलिसांनी आमचं चार टीम आम्ही एल सी बी सहित म्हणजे इतर बाकी पोलिसांची चार टीम आम्ही तयार केलं. ते इतर आरोपींना देखील आम्ही लवकरात लवकर आम्ही अ, अटक करणार आहे. सर्व लोकांना मी पोलीस डिपार्टमेंटमधून हीच आवाहन करू इच्छित आहे, म्हणजे पोलिसांनी आपलं आपलं काम करताय, कोणताही अफवा कोणी विश्वास करू नये. पोलिसांनी त्यांचं पूर्ण जबाबदारी पार पडते.
सर, प्रेमाचं प्रेम प्रेम प्रकरणाचा संशय सांगितला जातोय सर, नेमकं कारण काय सर मारहाणीचं?
सदर मारहाण नेमकी
ती सर्व गोष्टी आम्ही इन्व्हेस्टिगेट करतोय. एकदा इन्व्हेस्टिगेशनमध्ये पूर्ण आम्हाला क्लॅरिटी आल्यानंतर म्हणजे आपलं आम्हाला तुम्हाला आम्ही परत अपडेट करूया. सध्या परिस्थिती सर्व नियंत्रणात आहे. म्हणजे जरा जामनेर शहरातले सर्व नागरिक आम्हाला सपोर्ट करतायत आणि कोऑर्डिनेट करतायत, सहकार्य करतायत. अं, कोणी म्हणजे अफवा इथं जमावामध्ये कोणताही कायदा हातात घेतलं किंवा कोणताही असं कोणताही मिसयूजपणा केलं, त्याचं आमचं सगळीकडे सी सी टी व्ही आहे. आमचं सर्व लोकांचं मोबाईलमधून देखील म्हणजे खूप लोक व्हिडिओ फुटेज काढतायत. अं, मग नंतर आपलं कारवा कारवाईचा बली पडू शकते. तीच म्हणून मी कोणी कायदा किंवा अशांती कोणी तयार करू नये असं मी आवाहन करू इच्छितो.
सर, जामनेर शहरामध्ये जेवढे दहा ते बारा कॅफे, त्या कॅफेमध्ये बराच अ, अवैध प्रकार सुरू आहेत, अशा अनेक तक्रारी येतात, पण कारवाई होत नाही. तर त्या कॅफेंवर काही कारवाई होईल का?
त्या विषयावर मला माहिती नाही, मी आत्ताच आलेलो आहे. मी सर्व माहिती घेतो, जर तसे काय असेल तर कारवाई करू.
सर, अमानुष मारहाण झाल्याचं सांगितलं जातं आहे, नेमकं खरंच तसं काही घडलं आहे का सर? तरुणाला कशी अमानुष मारहाण?
आत्ताच घडलेलं आहे, म्हणजे एक्झॅक्टली त्याचं C C T V footage काढण्याची प्रक्रिया आमचं चालू आहे. एकदा C C T V footage काढल्यानंतर आम्हाला माहिती पडते.
साहेब, संशयित आरोपी किती आहे? एकूण संशयित आरोपी किती आहेत?
त्यांनी फिर्यादीमध्ये बारा ते पंधरा म्हणून त्यांनी संख्या दिलेली आहे. म्हणजे त्यांनी फिर्यादमध्ये त्यांना एक्झॅक्टली नाव माहिती नसल्यामुळे त्यांनी नावानिशी नाही दिलं, फक्त एक दोन एक नाव दिलं. अ, आम्ही आमच्या तपासादरम्यान आता एक तासामध्ये आठ नाव निष्पन्न केलेलं आहे आणि त्याच्यापैकी दोन लोकांना आम्ही ताब्यात देखील घेतलेलं आहे.